नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेडिंग दिसतच असेल आणि दिसलंच असेल की आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुलना करणार आहोत. कशाची तुलना ते म्हटलं म्हणजे कारागृह पोलीस असेल आणि तुमचं S R P F police असेल, तर या दोन घटकामधील हे जे पद आहे पोलीस कॉन्स्टेबलचे, तर या पदासंदर्भात आज आपण तुलना करणार आहोत. आता यामध्ये यांचा पगार असेल किंवा ड्युटी असेल किंवा क्वार्टर असतील किंवा फॅमिली लाईफ असेल किंवा डिपार्टमेंटल परीक्षा असेल, तर यांच्यामध्ये कशा प्रकारची तुलना आहे, पगार यांना किती, ड्युटी कशी, क्वार्टर कशी, फॅमिली लाईफ आहे का, डिपार्टमेंटल परीक्षा एखादी देऊ शकतो का. बघा, महाराष्ट्र कारागृह विभागामधील जे तुमचं पोलीस कॉन्स्टेबल हे पद आहे आणि S R P F या फोर्समधील तुमचं पोलीस कॉन्स्टेबल हे पद आहे, तर या पदासंदर्भात जॉईनिंग महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो कोणता आहे, जॉईनिंग. आता या ज्या काही भरत्या चालू आहे, भरत्या काही भरत्या पार पडल्या, काही भरत्या चालू आहे, तर याच्यामध्ये आता एखादी विद्यार्थी असेल, एखाद्या विद्यार्थ्याचं कारागृह पोलीस या ठिकाणी सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे आणि S R P F police या ठिकाणी सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. तर मग मुलांच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती आहे, द्विधा मनस्थिती निर्माण होते की नेमकं जॉईन कोणतं करायचं, की नेमकं द्विधा मनस्थिती झाल्यानंतर मुलांना समजत नाही नेमकं जॉईन कोणतं करायचं. तर त्यालाच अनुसरून आज आपण हे पाहणार आहोत. बघा, आता जॉईन नेमकं कसं करून बेस्ट कोणतं हे ज्यावेळेस तुम्ही त्या पदासंदर्भात सखोल माहिती घेसान, मुळामध्येच असाल आणि ते सर्व माहिती काढसान, तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो निर्णय आहे तो निर्णय तुम्ही घेऊ शकता. तर यामध्ये कारागृह पोलीस जॉईन करू की S R P F police join करू, नेमकं कोणतं करू आणि यामध्ये जे बेस्ट आहे बेस्ट कोणतं. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला एक सांगतो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, जो तो त्याच्या वैयक्तिक निर्णयानुसार या ठिकाणी निर्णय घेऊ शकते.
फक्त या ठिकाणी आम्ही एक सांगू शकतो, तुलना करून त्या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकतो. ते म्हटलं म्हणजे असं की त्याचा पगार, ड्युटी क्वार्टर याच्यामध्ये काय काय तफावत आहे, कशा कशा पद्धतीची तफावत असते, तर या बाबतीमध्ये आम्ही सांगू शकतो. तुम्हाला आम्ही असं नाही सांगू शकत डायरेक्ट की तुम्ही karagruh police join करा किंवा S R P F police join करा. तुम्ही मुळामध्ये तिथं अभ्यास केल्यानंतर त्या पदासंदर्भात त्यावेळेसच तुम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकता. तर बघा पगार, आता या दोन्ही पदासंदर्भात पगार या ठिकाणी पाहू आपण. बघा तुमचं कारागृह पोलीस असेल किंवा S R P F असेल, इवन तुमचं महाराष्ट्र पोलीस असेल, तर चालक पोलीस पण आलं त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर तुमचं बँड्समॅन पण आलं. तर या सर्व कॉन्स्टेबल पदासाठी जे तुमचं बेसिक आहे ते सर्व सारखंच आहे. ते म्हटलं म्हणजे किती, एकवीस हजार सातशे, किती एकवीस हजार सातशे, एकवीस हजार सातशे हे सर्वांचं जे बेसिक आहे हे बेसिक सारखंच आहे, याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची तफावत नाही आहे. त्याच्यानंतर जे तुमचे अदर भत्ते भेटतात, तुमचं एच आर ए असेल, तुमचं ट्रॅव्हल्स अलाउन्स असेल, तुमचा महागाई भत्ता असेल, ते सर्व जे भत्ते आहे ते भत्तेसुद्धा या सर्व पदांना, या सर्व घटकातील पदांना हे सारखे भेटत असतात, याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा फरक नसतो. आता याच्यामध्ये थोडा फरक येतो, तो फरक कसा मी तुम्हाला सांगतो. S R P F पोलीसमध्ये थोडा फरक येतो, जास्त नाही. हे झालं पगारासंदर्भात. तर बघा ड्युटी, आता ड्युटी कशी असते यांची, याची तुलना करू राहिलो आपण या ठिकाणी, या दोन पदांसंदर्भात तुलना करतोय. तर कारागृह पोलीस यांची जी ड्युटी असते ही ड्युटी फक्त आणि फक्त कारागृहापुरतीच मर्यादित आहे. आता हे झालं कारागृह पोलीस किंवा जेल पोलीस यांच्या ड्युटी संदर्भात. ड्युटी तुम्हाला माहीतच आहे, आठ तास ड्युटी असते. किती तास असते? आठ तास ड्युटी पडत असते. आता S R P F यांचा आपण बघू. S R P F वाल्यांची जी ड्युटी असते हे ड्युटी निश्चित याच ठिकाणी ड्युटी असेल असं तुम्ही सांगू शकत नाही. हे एक गोष्ट आपण या ठिकाणी मान्य करू की त्यांचा कॅम्प असतो. उदाहरणार्थ तुमचं गट क्रमांक अकरा असेल नवी मुंबईचं, हा कॅम्प असेल, किंवा तुमचा गट क्रमांक चार नागपूरचा असेल, तर त्यांचा असा कॅम्प असतो.
असा कॅम्प असतो त्याचा त्यांचा आणि त्या कॅम्पमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी ड्युट्या चालू असतात. परंतु ज्यावेळेस काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, मग ते महाराष्ट्रामध्ये असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असेल, इवन जम्मू काश्मीर असेल किंवा कोणतंही राज्य असेल, तर त्या ठिकाणी यांना ताबडतोब पाचारण केलं जातं ड्युटीसाठी. मग उदाहरणार्थ ते आता आउट ऑफ स्टेट गेले, जम्मूला गेले असतील, जम्मूला त्यांची ड्युटी लागली, तर तिथं गेल्यानंतर त्यांचा जो ट्रॅव्हल्स अलाउन्स असतो, काय असतो, ट्रॅव्हल्स अलाउन्स असतो, तो ट्रॅव्हल्स अलाउन्स त्यांना त्यांच्या पगारामध्ये थोडा एक्स्ट्रा मिळत असतो. मग याच ठिकाणी ते तुलना येते की यांचा प यांचा पगार आणि यांचा पगार याच्यामध्ये काय फरक आहे. तो जो ट्रॅव्हल्स अलाउन्स आहे तोच त्या ठिकाणी त्यांना मिळत असतो, बाकी याच्या व्यतिरिक्त काही मिळत नाही. ड्युटी S R P एफवाल्यांची कुठंही लावली जाते. उदाहरणार्थ तुमचं गडचिरोली असेल, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये S R P एफवाल्यांचं चौदा महिन्यामधून किती, चौदा महिन्यातून महिन्यातून तीन महिने, किती, तीन महिने गडचिरोलीला तीन महिने कंपल्सरी द्यावे लागतात S R P एफवाल्यांना, जावंच लागते तिथं. गडचिरोली तुम्हाला माहिती आहे, नक्षलग्रस्त भाग आहे आणि त्या भागामध्ये ड्युटी ही थोडी अवघडच असते. आता मी असं म्हणत नाही की तुम्ही एस आर पी एफमध्ये जाऊ नका, तो चॉईस करण्याचा विषय वेगळा आहे. या ठिकाणी फक्त आपण तुलना करतोय की त्यांची ड्युटी आणि कारागृह पोलीस यांची ड्युटी याच्यामध्ये काय फरक आहे. तर तुम्हाला S R P एफवाल्यांना चौदा महिन्यामधून तीन महिने गडचिरोलीला हे कंपल्सरी द्यावेच लागतात आणि यांची ड्युटी स्थायिक नसते. दुसरा मुद्दा आपला पुढे येतोच आहे फॅमिलीचा. तर या ठिकाणी जो तुमचा कॅम्प असतो तिथं क्वार्टर असतात, क्वार्टर नसतात अशातला भाग नाही आहे, क्वार्टर असतात, तिथं तुम्ही तुमची फॅमिली ठेवू शकता, फॅमिली पण त्या त्या ठिकाणी राहते. परंतु मग तुमचे हे भानगड आहे, काय भानगड आहे, बुलावा आया है बॅग भरो और निकल पडो, बुलावा आया है बॅग भरो और निकल पडो, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. हे झालं S R P F ड्युटीच्या बाबतीत. कारागृह ड्युटीच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे.
दुसरा मुद्दा क्वार्टरचं पण त्या ठिकाणी आलं. क्वार्टर दोन्हीला पण असतात. <clears throat> जे तुमचे कारागृह पोलीस आहे यांना पण जो तुमचा जेलचा एरिया असतो त्या एरियामध्ये कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सर्वांना क्वार्टरची व्यवस्था असते. पाणी मुबलक प्रमाणामध्ये असते. त्याच्यानंतर <clears throat> तुमचे जे एस आर पी एफ आहे यांना पण क्वार्टर असतात. या चांगल्या प्रकारचे क्वार्टर असतात. त्या कॅ कॅम्पच्या एरियामध्येच त्यांचे क्वार्टर असतात. तुम्ही त्या ठिकाणी फॅमिली वगैरे ठेवू शकता. फॅमिली जीवन त्या ठिकाणी आहे. परंतु मग काय, फॅमिली तुम्ही तिथं ठेवा आणि ड्युटी करण्यासाठी एखाद्या वेळेस जम्मू, एखाद्या वेळेस उत्तर प्रदेश किंवा एखाद्या वेळेस आउट ऑफ स्टेट या ड्युट्या लागतच असतात. हे झालं फॅमिली लाईफचं. त्याच्यानंतर डिपार्टमेंटल परीक्षा. आता डिपार्टमेंटल परीक्षा <clears throat> या ठिकाणी कारागृह पोलीस यांना जे डिपार्टमेंटल परीक्षा द्यावी लागते ते म्हटलं म्हणजे आपली जेलर ग्रुप टू ही एक पोस्ट आहे, म्हणजे पी एस आय लेवलची पोस्ट आहे ही. तर एस आर पी एफ यांना आपलं जे पी एस आयचं पद आहे हे डिपार्टमेंटल परीक्षा निघत असते. तीन वर्षानंतर किंवा चार वर्षानंतर डिपार्टमेंटल परीक्षा निघत असते आणि त्याच्यानंतर मग हे एस आर पी एफ हे जे फोर्स आहे यांना डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा ही देता येते, त्यांना त्या ठिकाणी अलाउड आहे. आणखीन याच्यामध्ये यांचा प्लस पॉईंट असा आहे एस आर पी एफवाल्यांचा <clears throat> की बारा वर आता पूर्वी दहा वर्ष होतं, परंतु आता बारा वर्ष केलं. बारा वर्ष स सेवा एस आर पी एफ फोर्समध्ये दिल्यानंतर बारा वर्षानंतर ते महाराष्ट्र पोलीस या फोर्समध्ये येऊ शकता. तसं कारागृह पोलीस यांचं नाही आहे, त्यांना कारागृह आणि कारागृह आणि कारागृहच या डिपार्टमेंटमध्येच शेवटपर्यंत नोकरी करावी लागते. मग तुम्ही डिपार्टमेंटल परीक्षा आली, परीक्षा दिली, तो भाग वेगळा आहे, किंवा तुम्ही तिथं नोकरी करून एखाद्या परीक्षेची तयारी करताय आणि तयारी करत असताना तुम्ही बाहेर तुम्हाला ते सक्सेस मिळालं, बाहेर तुम्ही एखाद्या परीक्षे थ्रू जाऊ शकता. तसं तुम्हाला त्या ठिकाणी मोकळीक असते, तुम्ही अर्ज करू शकता बाहेर. तर हा एक plus point S R P एफवाल्यांचा आहे, तर ते पी एस आयची डिपार्टमेंटल परीक्षा ही देऊ शकता. तर या ठिकाणी डिपार्टमेंटल कारागृह पोलीस यांना कोणती आहे डिपार्टमेंटल परीक्षा? जेलर टू. बाकी बेस्ट कोणतं, तर <clears throat> शेवटी तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे या बाबतीमध्ये की आपल्यासाठी बेस्ट कोणतं राहील. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकत नाही, मी काय कोणीच सांगू शकत नाही तुम्हाला की बेस्ट कोणतं राहील. शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, कारण संपूर्ण जीवनभर म्हणजेच वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी आता कारागृह डिपार्टमेंट असेल किंवा S R P F department असेल तर या दोन्ही ठिकाणी तुम्ही जे चॉईस केलं त्या ठिकाणी तुम्हाला वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत नोकरी करायची आहे. म्हणून बेस्ट कोणतं, जॉईन कोणतं करू हे तुम्हाला ठरवायचं आहे. आता तुम्हाला एक त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होऊ शकतो, तो म्हटलं म्हणजे असा की उठसूट कुठेही बोलवतात, उठसूट कुठेही नोकरी करावी लागते आणि मग हे सर्व कंटाळवाणं आहे, मला हे पेलवणार नाही, माझ्याकडनं हे झोपवणार नाही. तर मग मी एवढं एक सांगू शकतो तुम्हाला की याच्यापेक्षा बेस्ट तुमचं कारागृहच राहील. कारण ड्युटी हे कारागृह टू क्वार्टर आणि क्वार्टर टू कारागृह अशा प्रकारची ड्युटी कारागृह पोलीस यांची आहे. म्हणजे बाहेरचं काही त्यांना घेणं देणं नाही. तिकडे काही दंगा हो, काही धोपा हो, काही चोरी हो, काही काहीही हो, यांना काही घेणं देणं नाही. नोकरी क्वार्टर टू जेल आणि जेल टू क्वार्टर अशा प्रकारची नोकरी कारागृह पोलीस यांची पडते. तर मग काही विद्यार्थ्यांना जर असं वाटत असेल की मला फॅमिली लाईफच काढायचं आहे, तर ते कारागृह पोलीस जॉईन करू शकता माझ्या मते. शेवटी मग नंतर तुमचं मत आहे, तुम्ही चांगला निर्णय घेऊन त्या ठिकाणी ठरवू शकता. तर तुलना या ठिकाणी चांगल्या प्रकारे झालेली आहे या दोन पदासंदर्भात. तर आज थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.